नमस्कार रसिक मित्र हो. गारे काकांसोबतचे आदिवासी भागातले प्रकल्प या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गारे काकांसोबतचे आदिवासी भागातले प्रकल्प. भीमराव गारे काका आमच्या तळोद्याच्या संघाच्या शाखेचे शिक्षक होते. तेव्हा ते पूर्णवेळ कार्यकर्ते होते. हे वर्ष असेल 1984. संजय पुराणिक, प्रवीण पाटील, भास्कर माळी आणि इतरही आम्हा मित्रांना त्यांनी नियमित शाखेशी जोडून ठेवलं होतं. कोविड काळात नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या रुंगठा हायस्कूलमध्ये मी मोफत कौशल्य विकासाचे विविध कार्यक्रम घेत असे. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीयुत राजेंद्र कलाल हेही तळोद्याचे स्वयंसेवक. त्यामुळं पुन्हा एकदा गारेकाकांशी भेट झाली. गारेकाकांनी सुरगाणा तालुक्यातल्या अनेक वर्ष प्रयत्न करून आदिवासी बांधवांशी मोठा संपर्क तयार केला होता. या संपर्कासाठी नाशिकमधले अनेक पुरुष स्वयंसेवक आणि विशेषतः महिला स्वयंसेविकांचं संघटन त्यांनी उभं केलं होतं. मला गारेकाका म्हणाले की भिंतघर परिसरात काही कौशल्य विकासाचे कार्यक्रम घेता येतात का, याकरता आपण प्रयत्न करूया. मी त्यांच्यासोबत इतर महिला आणि पुरुष स्वयंसेवकांसोबत भिंतघरला गेलो. भिंतघरला गारेकाकांनी अनेक स्वयंसेवकांच्या मदतीनं गोशाळा उभी केली होती आणि नाशिकमधून अनेक स्वयंसेवक त्या गोशाळेच्या उभारणीकरता कार्य करत होते. महाराष्ट्राचे राज्यपाल स्वतः गोशाळेच्या भेटीसाठी आले होते. एक गोधडी प्रकल्प. भिंतघरला गारेकाकांच्या विनंतीवरून नाशिकमधल्या स्वयंसेवकांसह मी तिथं गेल्यावर आदिवासी भगिनींशी संवाद साधल्यावर त्या गोधडी शिवायचा प्रकल्प करू शकतात असं आमच्या लक्षात आलं. मग असं ठरलं की नाशिकमधून डोनेशनमधून जुने कपडे, पडदे, साड्या हे सगळं गोळा करायचं आणि जुने कपडे आदिवासी भगिनींना द्यायचे. त्या गोधड्या शिवतील. आदिवासी भगिनींनी शिवलेल्या गोधड्यांची विक्री नाशिकमध्ये करायची. हा प्रकल्प गेले अनेक वर्ष भिंतघर परिसरात उत्तम सुरू आहे. त्यातून शेतीचं काम नसलेल्या दिवसात भिंतघर गावाच्या पंचकृषीतल्या गावातल्या आदिवासी भगिनींना काम मिळतं.
गारे काकांनी या प्रकल्पावर काम करता करता नाशिकमधल्या अनेक महिलांना यात सहभागी करून घेतल्यामुळं हा प्रकल्प यशस्वी झाला. दुसरा शिवणकाम वर्ग. आदिवासी भगिनींशी संवाद साधल्यावर गोधडी प्रकल्पाबरोबरच आदिवासी भगिनींच्या मागणीनुसार तिथं शिवणकामाचा वर्ग सुरू करायचं ठरवलं. त्यासाठी नाशिकमधून डोनेशनमधून काही मशीन मिळवल्या आणि शनिवार रविवार पूर्ण दिवसभर नाशिकहून जगताप मॅडम तिथं शिकवायला जायला तयार झाल्या. जवळजवळ 30 ते 40 आदिवासी भगिनी या 3 महिने चाललेल्या शिवणकाम वर्गात सहभागी झाल्या. नाशिकमधल्या अनेक स्वयंसेविका त्याकरता पूर्ण वेळ द्यायच्या आणि त्यातून अगदी निरक्षर असलेल्या आदिवासी भगिनी शिवणकाम वर्गासाठी तयार झाल्या. त्यांनी शिवणकाम शिकून घेतलं. त्यानंतर आम्हाला डोनेशनमधून आणखीन काही मशीन मिळाले. आता त्यातल्या बऱ्याच महिला भिंतघर परिसरात स्वतःचा शिवणकामाचा व्यवसाय करतायत. पाण्याच्या टाक्या हा तिसरा प्रकल्प. सुरगाणा परिसरात प्रचंड पाऊस पडतो, परंतु जानेवारीनंतर तिथं पाण्याचं दुर्भिक्ष असतं. हे लक्षात आल्यावर नाशिकमधल्या काही दात्यांच्या मदतीनं तिथल्या अनेक गावांमध्ये पाण्याच्या टाक्या लावून देण्यात आल्या. त्यामुळं आदिवासी बांधवांची पिण्याच्या पाण्याची सोय झाली. चौथा प्रकल्प सार्वजनिक शौचालय. भिंतघर परिसरात बऱ्याच गावांना सार्वजनिक शौचालय नव्हतं. गिव्ह फाउंडेशनच्या रमेश अय्यर यांच्या मदतीनं अनेक गावांमध्ये सार्वजनिक शौचालय बांधून देण्यात आले. बकरी बँक प्रकल्प हा पाचवा प्रकल्प. सुरगाणा तालुक्यात पावसाळा संपल्यावर फारशी कामं नसतात, त्यामुळं आदिवासी बांधवांचं स्थलांतर होतं. त्यातून मला बकरी बँकेची संकल्पना सुचली. आम्ही प्रत्येक गावात दात्यांच्या मदतीनं 4 महिने वाढलेलं बकरीचं पिल्लू मोफत देतो आहोत. ते त्या आदिवासी भगिनीनं वाढवायचं. 1 वर्षानंतर बकरीला पिल्लं होतात, ते त्यांनीच घ्यायचे. दुसऱ्यांदा जेव्हा 2 पिल्लं होतील त्यातलं एक पिल्लू आपल्या गावातल्या भगिनींना मोफत द्यायचं. त्या बकरी बँकेचा विस्तार होतो. आम्ही अशा प्रकारचे प्रयोग भिंतघरमधल्या अनेक गावांमध्ये केले. त्यातून आदिवासी भगिनींना स्वतःच्या बकऱ्या मिळाल्या आणि दरवर्षी 10-20 हजार रुपयांचं उत्पन्नाचं साधन मिळालं. हा प्रकल्प राबवण्यासाठी गारे काकांनी विशेष मेहनत घेतली. आमच्यापैकी बरेच स्वयंसेवक शाकाहारी होते, त्यामुळं त्यांच्यापैकी काहींचा या प्रकल्पात सहभागी व्हायला संकोच होता असं म्हणूया. तर काकांनी नेहमीच संवादातून त्यांचा संकोच घालवला आणि संपूर्ण महाराष्ट्राकरता अतिशय आदर्शवत बकरी बँकेचा प्रकल्प सुरू झाला. सहावा प्रकल्प आदिवासी बांधवांना बैल वाटप. काही आदिवासी बांधवांकडं स्वतःचे बैल नसतात. त्यांना बैल कसे देता येतील याच्याकरता विचार केल्यावरती नाशिकमधले पांजरपोळचे अध्यक्ष माझे मित्र श्री जव्हेरी यांनी आदिवासी बांधवांना 5 किंवा 7 महिने वाढलेले गोरे शेतीच्या कामाकरता मोफत द्यायचं मान्य केलं. त्यातून गेली 4 वर्ष दरवर्षी 20-25 आदिवासी शेतकऱ्यांना आपण मोफत गोरे देत आहोत. त्याची ते नियमित काळजी घेतात आणि आता 3-4 वर्षापूर्वी दिलेले गोरे त्यांना शेतीसाठी उपयोगी ठरत आहेत. सातवा प्रकल्प होता गारेकाका दरवर्षी सुरगाणा परिसरातल्या आदिवासी भगिनींचा 2 दिवसांचा वर्ग नाशिकमध्ये घेत आहेत आणि त्या वर्गामधून पुढच्या वर्षांची कामाची दिशा ठरत असते. 8. दरवर्षी गारेकाका सर्व प्रकारच्या सार्वजनिक कामात सहभागी असलेल्या स्वयंसेवकांचा मेळावा आयोजित करतात. त्यात पुरणपोळीचं जेवण असतं. संपूर्ण महाराष्ट्रातून उत्कृष्ट सार्वजनिक काम केलेल्या व्यक्तीला बोलावलं जातं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं. त्याच्या प्रकल्पाकरता सार्वजनिक आवाहन करून निधी गोळा केला जातो. गारेकाकांनी आपलं संपूर्ण आयुष्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी दिलं. आयुष्यात स्वतःच्या कुटुंबाच्या निर्वाहासाठी त्यांनी पेपरची एजन्सी चालवली. हे काम सकाळी 8-9 वाजता संपत असे. त्यानंतर संपूर्ण वेळ ते संघाच्या कामासाठी देत असत. त्यांची मुलं मुली आयुष्यात उत्तम सेटल झालेले आहेत. गेले 1.5-2 महिने गारेकाका आजारी आहेत. गेले 8 दिवस नाशिकच्या गुरुजी रुग्णालयात ते उपचार घेत आहेत. एक सामान्य कार्यकर्ता संघटनातून लोकहिताचे किती प्रकल्प उभे करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गारेकाका आहेत. माझ्यासारखे अनेक स्वयंसेवक त्यांच्या प्रेरणेतून समाजहिताचं काम करायचा प्रयत्न करतायत. गारेकाकांच्या कार्याचं वैशिष्ट्य म्हणजे नाशिकमधल्या संघाच्या कामात महिलांचं संघटन उभं करणं आणि समाजहितासाठी या संघटनेचा उपयोग करून घेणं. गारेकाकांच्या प्रेरणेनं सुरगाणा तालुक्यातल्या आदिवासी बांधवांशी संवाद आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणारं एक मोठं संघटन उभं राहिलं आहे. गारेकाका लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
गारे काकांसोबतचे आदिवासी भागातले प्रकल्प या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. त्यांचा मोबाईल नंबर 9511859939. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.